अभिनेत्री क्रांती रेडकरने तिच्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली. क्रांती सोशल मीडियावर सुद्धा खूप ॲक्टिव्ह असते. नुकताच क्रांतीने तिच्या आईचा एक गोड व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केलाय. यात ती तिच्या आईला मोबाईलमधील काही ॲप्स कसे वापरायचे हे शिकवते.
आता बंद करायचं पण समजलं.
ठीक आहे.
आता मला सांग,
आणि फोन कुठे पकडणार ते दाखव.
हे
हा, व्हेरी गुड.
हे यूट्यूब काढायचं असेल तर?
युट्यूब उघड, अनलॉक कर फोन. कर कर, स्वाईप अप, स्वाईप अप.
अनलॉक म्हणजे?
हा, व्हेरी गुड. आता ते काय नाही दाबायचं, काही नाही, काहीच नाही करायचं. हा स्वाईप अप केला ना, हा डबा दाब. हा बघ युट्यूब इथे.
अच्छा, हां, कळलं. ते विसरलेले मी.
ओके, ठीक आहे, पुढे.
आता यूट्यूब ओपन केलं की मग आवाज येत नाही तर?
नो कनेक्शन, तुझा डेटाच बंद आहे. हे दोन ॲरो आहेत, हे कायम ऑन पाहिजे, नाहीतर तुला फोनला नेटवर्क नाही.
मग ते काय करायचं?
ऑन कर, टच कर त्याला. शाबास, व्हेरी गुड. आता वर कर पडदा. शाबास. आता युट्यूब लाव. शाबास. आता तू ऑनलाईन आलीस. आता तुला काय बघायचं युट्यूबवर? स्वामी समर्थ. तशी तू हुशारच आहेस, आधीपासून हुशार आहे तशी. वाटतंय पप्पा ह्या सगळ्या बाबतीत?
छान छान प्रगती आहे.
टीचर चांगली आहे आणि मला मारून मुटकून लहानपणी कसं शिकवलं होतं त्याचे तुम्ही चष्मदीत गवा आहात.
टीचर चांगली आहे. हो.
मला किती मारलेलं.
हातावर.
हा, मग मी बघा कशी चांगली टीचर आहे, अजिबात काय बोलत नाही, एकदम प्रोत्साहन देते. ह्या काय, ह्या बाई आम्हाला मारायच्या.
तर नवीन फोन घेण्याआधीची आईसोबतची धमाल सुद्धा क्रांतीने सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करत सांगितले.
माझ्या आईचा फोन बिघडला ना, हे तुम्हाला माहिती आहे, त्याने बॉट अ न्यू फोन वगैरे. तर तो फोन बिघडला, तिने मला फोन केला की असं असं झालंय. म्हणलं काय नाही, आपण नवीन फोन आणायचा. नवीन फोन रिपेअर करायचा फोन. म्हणलं मम्मा नवीन आणूया, काही होत नाही. नाही, रिपेअर कर. मी रिपेअरला पाठवला. रिपेअरवाला म्हणाला काय नाही, वो कान के नीचे फूट जाएगा एक दिन, उसका गया है कुछ मदरबोर्ड वगैरे. म्हणलं मम्मी तो कानाखाली फुटणार तुझ्या वापरलास तर. So my mother is 85% deaf on both her ears. काय नाही होत, नाहीतरी माझे कान फुटलेले आहेत, एक फोन फुटेल, अजून काय होणार. म्हणलं नाही असं नाही मम्मी, जीव बीव जाऊ शकतो, इथे भाजणार सगळं तुला. नाही नाही नाही, हे काय बरोबर नाही, मला नको. अरे सगळं झालं. मग नंतर मी मम्मीला फोन करून, mummy have ordered the phone, you have to use it कुछ भी करके. कशाला मागवलास, मला नकोच होता. आणि मला आणलाच ना तरी खूप मोठा नको आणू, पप्पाने एवढा छोटा आण. माझ्या पप्पांचा फोन एवढा मोठा आहे, he almost uses a phablet because he can't see.
ते she wanted a big phone. छोटासा आण, पप्पानी एवढा. म्हटलं ठीक आहे, पप्पाने एवढा छोटा आणते बस. आणि माझे ते फोन नंबर वगैरे ते येणार? म्हटलं हो. आणि फोटो वगैरे? म्हटलं ते सगळं येणार, सगळं येणार. तर ऑर्डर केलं मी, ते तुला ट्रान्सफर करून दे. तरी नकोच होता मला माहिती आहे. मग मला राग आला. म्हणलं ठीक आहे, मग असं असेल तर नको, मग मी तो रिटर्न करते फोन. नको नको, रिटर्न नको करूस, रिटर्न नको करूस, कॉन्टॅक्ट येणार आणि फोटो येणार ना माझे. म्हटलं हो, कॉन्टॅक्ट फोटो येणार. मग ठीक आहे, रिटर्न नको करू. म्हटलं कसं काय नाही, रिटर्न केल्यावर मला रिफंड मिळणार. नाही नाही नाही, रिफंड तुझा यायला वेळ लागणार खूप, ते 7-8 दिवसानंतर केला तर केला रिफंड, नाही तर नाही, तसं नको मला, मला तुझे पैसे वेस्ट जायला नको आहेत, तू मागव फोन, जाऊ दे, मी कशी तरी वापरेन. मग झालं, फोन आला. Then she couldn't use the phone properly का काय. So again I went to the house, again she screaming, माझा आधीचाच किती चांगला होता, हे काहीतरी उघड आणून तू गोंधळ घातलायस. मम्मी म्हणाले एक काम कर मम्मी, तो फोन तुला शिकावा लागणार, तू शिकली नाहीयेस ना अजून, तुला वापरता येत नाही, त्यामुळे तुला त्रास होतोय. नाही नाही, तरी आधीचा सुपर होता माझा फोन. म्हणलं एक काम कर मग आता, I lost it. म्हटलं आता दुबेजी येणार ना, त्यांच्याकडे हे दोन्ही फोन दे, तुझा ते रिपेअर करून आणतील, आणि त्यांना फोनची गरज होती त्यामुळे तो नवीन फोन आणला ना तो दुबेजींना दे. Game very scared she got. मग ते पैसे देणार तुला? नाही, त्यांना हवा होता, मी त्यांना डोनेट करेन तो फोन, त्यांना आवडेल उलट, ते वापरतील. नको मग मी शिकते कसा काय वापरायचा तो मी बघते.